नमस्कार. आता कुसुमकडून प्रतिमाला कळलेलं असतं की पूर्णाजींना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली आहे, त्यामुळे प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा लगेच बोलते, मी आत्ताच्या आत्ता लगेच हॉस्पिटलमध्ये जाते पूर्णाईंना भेटायला. प्रतिमा विचार करत असते की मला कोणीच कसं काही बोललं नाही, मला का नाही सांगितलं आणि रविराजला देखील नाही सांगितलं. आणि ती थोड्या वेळाने हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या जाऊन ती कल्पना प्रतापला भेटते. आता मात्र प्रतिमाला तिथे बघून प्रिया हादरते. प्रिया म्हणते, ही कशाला आली, हिला कसं समजलं, कोणीच नाही सांगितलं, मग ही कसं आली इथे आणि हिला समजलं तरी कसं? त्यानंतर प्रतिमा कल्पनाला म्हणते, अगं कशा आहेत आता पूर्णाई, बऱ्या आहेत ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो आता बरी आहे पूर्णाई. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं पण तू कशी आलीस, तुला कसं कळलं? तेव्हा प्रतिमा म्हणते, ते महत्त्वाचं नाही आहे, पण तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं? रविराजला देखील नाही माहीत, मला देखील नाही माहीत, तुम्ही आम्हाला कॉल का नाही केला? तेव्हा प्रताप लगेच प्रियाकडे बघतो आणि प्रिया मान डोलावते की सांगू नका म्हणून, मी सांगितलं होतं फोन करू नका असं, प्रतिमाला सांगू नका असं म्हणून ती मान डोलावते. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं ते काय झालं, गडबडीत आम्ही विसरून गेलो, एवढं टेन्शन आलेलं ना गं, अचानक पूर्णाईला काय झालं म्हणून आम्ही कोणालाच सांगितलं नाही. मग चोंबडी प्रिया पुढे येते आणि नाटक करत बोलते, पण आई तू कशी काय इथे, तुला कसं समजलं पूर्णाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत ते? तेव्हा प्रतिमा काहीच बोलत नाही, कारण जर कुसुमचं नाव सांगितलं तर यांना सगळ्यांना समजेल की ही कुसुमच्या घरी गेली होती, म्हणून प्रतिमा काहीच बोलत नाही. लगेच कल्पनाला विचारते, मी पूर्णाईंना भेटू शकते का? तेव्हा कल्पना म्हणते, हो जा भेट. आणि प्रतिमा ही पूर्णाजीला भेटायला येते. तेव्हा प्रतिमा म्हणते, पूर्णाई कशा आहात तुम्ही, बऱ्या आहात ना, काय झालं होतं अचानक? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तुला माहीतच आहे आपण अर्जुन आणि तन्वीचं लग्न ठरवतोय, पण हा अर्जुन लग्नाला तयारच होत नाहीये. तो म्हणतो काही झालं तरी मी तन्वीशी लग्न करणार नाही, त्याचं सायलीवर प्रेम आहे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, मग बरोबर आहे ना पूर्णाई, त्याचं सायलीवर प्रेम आहे, मग तो तन्वीशी लग्न करायला कसं तयार होईल? तुम्हीच सांगा, जे दोघं प्रेम करतात त्यांनीच एकत्र आलं पाहिजे, त्यांनीच लग्न केलं पाहिजे ना, मग ह्या दोघांचं लग्न कसं होईल? तेव्हा पूर्णाई म्हणतात, ते काही मला माहीत नाही, अर्जुन आणि तन्वीनेच लग्न केलं पाहिजे, मी तुला वचन दिले तसं. तेव्हा प्रतिमा म्हणते, ते सोडा, ते वचन राहू दे, पण सायली आणि अर्जुनचं प्रेम आहे, ते प्रेम महत्त्वाचं. त्यानंतर प्रतिमा ही पूर्णाईशी बोलून बाहेर येते. बाहेर आल्यावर अस्मिता आणि प्रिया सर्वच जण तिथे येतात. तेव्हा प्रतिमा विचारते, काय झालं होतं अचानक पूर्णाईंना? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काही नाही गं, हा अर्जुन लग्नाला तयारच होत नाहीये, त्या फडतूस मुलीच्या मागे लागलाय. आता मात्र सायलीला फडतूस बोलल्यामुळे प्रतिमाला राग येतो. प्रतिमा प्रियावर हात उचलते, प्रिया काही बोलू नकोस तिला, आपले हे असं संस्कार नाही दुसऱ्यांना नावं ठेवण्याचे, अगं दुसऱ्यांना फडतूस बिडतूस काय बोलतेस? तिथे लगेच अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, आत्या तू कशी काय आलीस, तुला कसं समजलं? तेव्हा प्रतिमा म्हणते, अर्जुन तुला लग्न करायचं नाहीये तन्वीशी? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही आत्या, मला या मुलीशी लग्न करायचं नाहीये. तेव्हा प्रतिमा म्हणते, मग ठीक आहे, नाही करायचं ना लग्न, मग नको करूस. प्रताप कल्पना, मला तरी वाटतंय अर्जुनची इच्छा नसताना या लग्नाला आपण होकार देणं, हे लग्न जबरदस्तीने करणं हे मला पटत नाही. आता मात्र प्रतिमाने तिचं मत स्पष्टपणे सांगितलेलं असतं. प्रतिमाचं ते बोलणं ऐकून प्रियाला खूपच राग येतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.